नमस्कार, मी नीता. तरुण भारत समाजच्या आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. कोल्हापूर आणि जिल्ह्यातील राजकीय घडामोडी, आंदोलने तसंच महत्त्वपूर्ण सामाजिक विषयांचा आढावा आपण घेणार आहोत. रायदेवाडी येथे शॉर्ट सर्किटमुळे सुमारे 4 एकर परिसरातील ऊस पीक आगीत जळून खाक झालाय. अचानक लागलेल्या आगीनं काही वेळातच संपूर्ण ऊस पिकाला विळखा घातला. ग्रामस्थांनी तत्काळ मदत करून आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत खळू गावडे, विठोबा गावडे, मनोहर गावडे आणि बाळू गावडे यांचे ऊस पीक पूर्णपणे नष्ट झालं. ऊस पिकातून गेलेल्या विद्युत वाहिनीमुळे शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याची शक्यता व्यक्त होत असून घटनेची माहिती वीज वितरण विभागाला देऊन पंचनामा करण्यात आला. कोल्हापुरात 10 वर्षाच्या चिमुरडीला गाणी शिकवण्याच्या बहाण्यानं घरी बोलावून चॉकलेट देऊन तिच्यावर अत्याचार करणाऱ्या नराधमास न्यायालयानं दोषी ठरवले. राजाराम सुतार, वय 52, राहणार हातकणंगले असं आरोपीचं नाव असून त्याला 20 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. 17 नोव्हेंबर 2017 मध्ये हा प्रकार घडला होता. जिल्हा व सत्र न्यायाधीश SS तांबे यांनी आज हा निकाल दिला. कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दवाढीवर मुख्यमंत्री 15 मिनिटात सही करतो असं म्हणत असतील तर गेल्या 1.5 वर्षात त्यांचे हात बांधले होते का, असा खोचक सवाल आमदार सतेज पाटील यांनी केलाय. एका वर्षात कोल्हापूरसाठी 15 मिनिटेही मिळाली नाहीत का, असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी हद्दवाढीच्या मुद्द्यावर राज्य सरकारला टीका केली आहे.
नाही, एक वर्ष कुणी हात बांधून ठेवले होते? तुम्ही मुख्यमंत्री एक वर्ष आहात ना, एक वर्षात तुम्हाला कोल्हापूरसाठी 15 मिनिटं मिळाली नाहीत का, असा प्रश्न कोल्हापूरकर विचारतो.
श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालयाच्या तीर्थस्थळावरून येणारे ड्रेनेजचं पाणी थेट वेदगंगेत मिसळत असल्याबाबत कागल तालुक्यातील निठोरे इथल्या वेदगंगा नदी काठावरील गावकऱ्यांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे निवेदन सादर केलं. पालकमंत्री आबिटकर एका खासगी कार्यक्रमासाठी आले होते. त्यावेळी ओम साई तरुण मंडळाचे कार्यकर्ते तसेच गावातील पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी आमदार आबिटकर यांची प्रत्यक्ष भेट घेऊन दूषित पाण्याबाबत योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली. ज्ञान, विज्ञान व सुसंस्कारासाठी शिक्षण प्रसार या ब्रीद वाक्यानुसार श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित राजेंद्र हायस्कूल अंबप येथे राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबूजी साळुंके यांच्या प्रेरणेतून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या प्रतिमांचे पूजन करून झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी राष्ट्रनिर्मितीसाठी विचार, चारित्र्य व शिस्त याचं महत्त्व अधोरेखित केलं. यानंतर स्वामी विवेकानंद व डॉक्टर बापूजी साळुंके यांच्या प्रतिमांची वाद्य संगीतासह भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांच्या प्रेरणादायी घोषणांमुळे संपूर्ण परिसर भारावून गेला होता.
मकर संक्रांती व आज साजरी होणाऱ्या भोगी निमित्त वरणा, वाटाणा, गाजर, कांदापात, सुकडी बोरे खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये गर्दी पाहायला मिळाली. लक्ष्मीपुरी बाजारपेठात भोगींचा बाजार भरला असल्यानं साप्ताहिक बाजारपेठाचं स्वरूप आलं होतं. साहित्यांची खरेदी करण्यासाठी महिलांची दिवसभर लगबग पाहायला मिळाली. कोल्हापूर शहर, उपनगरांसह जिल्ह्यातील काही भागात सोमवारी रात्री हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची सरी कोसळल्या. अचानक आलेल्या पावसामुळे जनजीवन काही काळ विस्कळीत झालं होतं. तसेच निवडणूक प्रचारात सहभागी उमेदवार आणि कार्यकर्त्यांची धांदल उडाली. सुमारे अर्धा तास पावसानं हजेरी लावल्यामुळे प्रचाराला तात्पुरता फटका बसला. हवामान विभागानुसार पुढील 3 दिवस शहर व परिसरात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता वर्तवली आहे. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अधिक सविस्तर विश्लेषण, स्थानिक राजकारण आणि जिल्हाभरातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच तरुण भारत संवाद पेपर खरेदी करा आणि रोजच न चुकता वाचा. अशाच नवनवीन अपडेटसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.